वळूया पुढल्या बातमीकडे. मंत्र्यांच्या पीए, पीएस, ओएसडी वरती मुख्यमंत्री कार्यालयाचा वॉच, अधिकाऱ्यांच्या कामगिरीचा घेणार आढावा. माझ्याकडे 5 लाख मागितले, अमोल मिटकरी यांनी हे वक्तव्य केलंय. अधिकाऱ्यांच्या कामगिरीचा आढावा घेणार असल्याचं देखील या पद्धतीनं बोललं जात आहे. मुख्यमंत्री स्वतः या संपूर्ण गोष्टींची दखल घेणार आहेत, या संदर्भातला आढावा घेणार आहेत असंही सांगितलं जात आहे. या संपूर्ण अधिकाऱ्यांवरती मुख्यमंत्र्यांची करडी नजर असल्याचं सांगण्यात येत आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं जे आहे ते अतिशय योग्य आहे. काही ठिकाणी काही जे पी आहेत, पीएस आहेत, ओएसडी आहेत, यांच्या बाबतीमध्ये खरंच खूप चांगलं बोललं जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांचे उद्योगही सर्वांनाच माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, या परिसरामध्ये काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनाही माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने काही काही कर्मचारी जे आहेत ते जर असा वेडंवाकडं वागत असतील, काही वेगळ्या प्रकारे इथे काम करत असतील, तर त्यांना कोणी मंत्र्यांनी घेताच कामा नये आणि त्यांची यादी मुख्यमंत्री महोदयांकडे आहे.
मला मागितलेले 5 लाख रुपये, 5 लाख रुपये द्या आणि 1-2 कोटीची कामं घ्या. पण ते म्हटलं नाही, माझ्याकडे तेवढी कॅश नाही आहे सध्या, त्याच्यामुळे एवढे कामं मला नकोत. पण आणि अशा प्रकारे 2-4 डिपार्टमेंट असे होते की जिथे पैशाशिवाय काम होत नव्हतं. मंत्र्यांनी मागितलेले नाहीत, त्यांच्या OSDचे जे खालचे हे असतात, काय म्हणतात त्याला, PA किंवा PAच्या खाली आर्थिक व्यवहार सांभाळणारे, आपण त्याला म्हणू चमचे म्हणूया आपल्या भाषेत, दलाल म्हणा, चमचे म्हणा, असे चमच्यांचा फार मोठा सुळसुळाट त्या मंत्रालयामध्ये आहे.